Good morning. तुटन रे नळ, बीळ पडन त्याला Leo. नको, मला नाही लागत. Leo, हे Leo, Gudi Padwa आहे आज, शुभेच्छा दे सर्वांना. चल, गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चल आता जेवण करू आपण. खाऊ नको ते पागल. ओला नको Leo, सर्दी होती तशी. मग पाणी कसं पितोय Leo? <laughs> ओला नको होऊ. इकडे चल. सर्दी होती तशी म्हणून मी पाईप काढून टाकलाय तिथून, बंद करून ठेवला होता नळ. Leo नळ नको तोडू. इकडे चल. इकडे इकडे, ओला नको. चल उद्या करू आपण आंघोळ छान छान. नको रे खेळू ते. कसं खेळतो म्हणूनच पातीला भरून नाही ठेवलं मी. पकड पाण्याला, पकड. चला आता झोपायला वा, झालंय जेवण ना. बस चल इकडे, वल्ला होतोस तू, नाकात पाणी जाते. चल इकडे इकडे इकडे, चल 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 चल. रगील नळ तोडणार आहेस तुम्हाला माहिती. चल, राग किती येतोय. चल, वल्ला झाला असलंय, सर्दी होती अशी. चल. बस झालं, चल. हा काय दिसलं? काढून दिलं. कोण कोण? कोण दिसलं होतं? कोण नाही, चल. हम्म भरलेले आहेत ते. नको रे, पाया पड. सरक सरक सरक, पाय काढ.
पाईप नीट ठेवायचा तर तू ठेवू द्यायनास. हो बरं, चल झोपायला लिहू आता, मला जेवण करू दे. फुलं कसे आले तिथं कोपऱ्यात, जास्वंदी लाल लाल. कसं झोपला यो Leo the German shepherd. गाडी खालीच आवडते झोपायला नाही का लिओ? झोपा, झोप झोप झोप. सॉरी डिस्टर्ब केलं. तुला भेटायला पाहुणे यायचे तर आज, तुझी बहीण यायची. असं काय पाय केला, सरळ कर ना. तुझी बहीण यायची भेटायला, तुझी बाजी यायची सुट्टीला तुझ्यासोबत खेळायला. खेळशील ना? कवड्या मारशील नुसत्या. झोप बाळा, आज अजिबात ऊन नाहीये. झोपा, झोप खाली, गुतू नको फक्त खाली. कूलर चालू आहे मस्त, कसे केस ओढतायत थंडा थंडा. कोण आहे लिओ? कोण कोण दिसलंय तुला? होय माट्या.
नाही भूक लागली. गप गप गप. इकडे गेली काय ती परत? तिकडून कम गेली.
तुला घाबरून रस्ताच बदललाय. तुला तुला घाबरून रस्ता बदललाय Leo.
ते गेलं काय करून बाबा.
घाबरी होतो का रे लोकांना घाबरून टाकीतोस.
समजा ते गेलं.
हम्म. चिमणीचं काय म्हणणं आहे Leo? चिव चिव चिमणी. मम्मी याचं काय चाललंय बघ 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 बघ. हो पोपडे खातोय भिंतीचे,
आधी उखाणलं ते.
खातोय पोपडे खुशाल. त्याला कळा नाही किती वेळचं बोलते मी.
अरे हट.
उठ इथून, उठ उठ उठ. बेल्टान मम्मी याला मारायला.
हा मांजर आली इकडून.
उठ. नको ना खाऊ, नको ना खाऊ. एवढं बेड लागलं काय? Good evening. Puran poli खायची Leo तुला? पुरणपोळी खायची? किती भारी फुलं आलेत. काय करतो Leo? Leo इकडे फुल लाव तुला एक. लावायचं फुल Leo बाय. जाळ लावलाय तिकडं कोणीतरी ना, कचरा जाळलाय त्यांनी. जाळाला भुंकतोय Leo. कचरा जाळलाय. चल जेवण आणू का? हळूहळू करू आपण जेवण. Leo तुझी बहीण यायची तुला भेटायला पुरणपोळी खायला. धरला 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 धरला.
Leo काय दिसलंय? काय दिसलं? हे तर भिंतीला खिळा आहे. हा लिओला वाटतंय, लिओला वाटतंय काहीतरी वेगळंच आहे. आणि लिओची खूप वेळचं त्याला चाललंय डावचायचं काम. चावन लिओ, चावन चावन. अगं माझा लिओ बिच्चाला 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 चावन ते तुला. खेळा खेळा टोकलेला आहे. काय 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 लिओ ते? हो हो चावन आहे तुला येड्या. काय लिओ? काय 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 बघ बरं. चल ती कोकिळा बोलवी ती तुला, लागली ती ओरडायला. चल ये इकडे चल. तर ती कोकिळा काय म्हणते इकडे रानात. लिओ तू नीट खेळत नाही, नाही तर मी तुला रानात नेलं असतं आता. मावळला लिओ, लिओ झाड जेवण ते यायचेत. हा तिची झाली बाई, ती दमच खायना, सुट्टीला यायचं यायचंय म्हणून तिला सोडवायला यायचेत. काय आवडत आहे तिला इथं तिलाच माहिती. लिओ सगळं पाणी उष्ट करायचं का आता? नाही, त्याचे एक तारखेपासून पेपर आहेत आणि हिला सोडून जाणार आहेत मग. हा तिला काय आजी असल्या तिला काही घेणं देणं नाही कोणाचं. लिओ आणू मी जेवण? जेवण आणू तुला? करायचं ना नळ चालू, शिकवलंय ना तुला. तिकडं चल, झाडापासून लांब होतो.
मयुरीच्या नवऱ्याची बदली झाली.
कुठं
हाड हाड.
पळाला? <laughs> लिओला दिसलाय बुबू. हळूच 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 हळूच.
काय स्पीड आहे. कुठं पळतोस रे? गेला बुबू गेला. हा आता यायला लागलेत फुलं. ते एकदाच येतात सगळे फुलं यायला लागले ना. नवीन शेंडे फुटतात, कळ्या येतात की सगळे फुलं. कचरा जाळलाय वाटतं इकडं, ते जाळालाच भुकतोय.
बडबड केली त्यांची ती संध्या अगं मरणाचा कचरा आणून टाकते पुरीच्या दारात.
ती किती वेळची आल्यापासून जाळी ती, तिने गोळा केलंय आणि जाळलंय आता.
त्या संधीला
लिओ चला आता जेवण करायला.
माझी तर दारात देतो
मेथीची का लिओ भाऊ? चिवणी तिच्या खेळण्या ठेवल्यात लहानपणीच्या जपून. आज आणते म्हणली खेळायला लिओला. खेळत नव्हते तर तिच्या आईने गोणीत भरून ठेवलेले आहेत. चांगल्या चांगल्या आणते म्हणली. म्हणलं आण लिओ चल ये इकडं. ते बेडकाला लई जपला ना त्यो अजून हे मग असलंच सापडलं एक दोन. हा काय जसं तसं आहे, इतका जीव लावितोय ते ते बेडकाला. लिओचं झालंय जेवण आणि लिओ आता गेलाय शी करायला. आला. चलो त्यांची नाही ना ती, त्यांची सिल्वर आहे ना, ही व्हाईट आहे. चलो. लिओच्या मम्मीने काय काय बनवलंय? भात, पापड, कुरडई,
गुळाने हे लागत आहे का?
गुळवणी आणि ही आहे आमटी, गरम आहे खूप. पुरण आता फक्त पुरणपोळी बनवायची राहिली. लिओच्या बाचीनी बाचीनी त्यांच्या खेळण्या आणल्यात लिओला. अजून एक बाळ आणलं लिओला. हे माकडे ना पिल्या, त्यांच्या खेळण्या आणल्यात. फुगली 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 टम.
तूप म्हण.
पुरणपोळी.
तुपात नाही, तेल नको दाखवू मम्मी.
Leo ला दुसरं बाळ आणलंय. लिओ लिओ खेळतोय खेळणीसोबत. दाखव दुसऱ्या खेळण्या खाली टाक. बघ तुला खेळण्या आलं. पिशवी उचल पिशवी. हो हे पण वाचतंय बाळा. इकडं बघ, इकडं बघ, इकडं. हो खो खो बेडकाचा भाऊ माकड. आता बेडकाला घेशील का माकडाला घेशील लिओ? हा हा, ते फाडायचं नाही हा. टिडी नाही, ते चिमणीचं पिल्लूही वाटतं ते.
आता दोघांना नाही
बाळा फाडायचं नाही हा. खुश झालाय तो. Leo ला खेळण्या आणल्यात. Leo च्या बाचीने तिच्या खेळण्या दिल्यात Leo ला खेळायला. गरीब भावानी, Leo च्या छोटे छोटे भावानी.
त्याला आवडलं.
त्याला ते तसले आवडतात जास्त. लिओ हे बेडकाचा भाऊ आहे ना तो, कुठे गेलं ते माकड?
टाकून दिलंय.
हम्म.
घे माकड दे आमचं.
कोणती आवडली? हे आवडलं, हे आवडलं तुला? त्याने त्या खेळण्याच्या नादात तुझ्या अंगावर उड्या नाही मारल्या, त्याच्यात बिझी झाला इथे. धरला धरला धरला. दे आमची खेळणी, दे पिल्याला दे.
दे दे दे.
नाही घेत मी पिला तुझी चेकिंग. आहा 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 आहा, आवडले बाळा खेळण्या? खुश झाला ना Leo चा गुढीपाडवा असा झाला एकंदरीत.
घे चल पटकन. धरला धरला आता आता धरला.
पळ म्हणतोय तो. अगं माझं बाळ खेळतंय खेळतंय. आवडले खेळण्या?
बास.
दमला बघतो पिल्या. दमला पिल्या तू? पुरणपोळी जिरली पिल्याची. खेळ म्हणतोय त्यो, घे म्हणतोय, पळ म्हणतोय. लोट्या दे आमचं माकड. आता तू दोन दोन जवळ घेऊन झोपणार लिओ, माकडाला का बेडकाला? वाचतोय ती पण.
हो,
ओरडलं बघ.
बाळ रडत आहे तुझं Leo.
दे माझं बाळ.
त्याला वाटतंय इकडं बी बघितलं, इकडले खेळण्या घ्या त्याले. ताण लागली, थांब पाणी प्यायचं, चल ये इकडे, ये इकडं, इकडे चलो.
दिखरी नाही.
हाका मार चिव त्याला, चिव हाका मारती बघ.
इकडे इकडे चल, इकडे हो.
तिकडं नाही गेली होती, इकडे इकडं. हा तिकडेच आहे.
ओकली इथं इथं ओक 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 इथं तिथं नाही इथं.
कुठून हाका मार? पीछे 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 तो पीछे तो देखो.
पीछे तो देखो. इथं कोट आहे ना
हे आवडलं तुला माकड? हे माकड पण वाचतंय तुझ्या बेडकासारखं.
गेट जवळ ये ना, पण त्या गेट जवळ ये ना, इथं तेल बीट वाटत
गिट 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 गिट.
गेट नको.
सध्या तो बिजी. अयो खेळायला पाडलं मला. हे पिशवी दे इकडं लिओ, पिशवी लई मारला कडे आता. पिशवी दे लिओ. गुड बॉय, पकडलाच.
असं.
चला तर मग लिओ आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care, bye bye.